Majha Solapur News Channel.
Lok Sabha निवडणुकांची आचारसंहिता जाहीर झाल्यानंतर उमेदवारी जाहीर करण्यासाठी लगबग सुरू झाली आहे. इच्छुक उमेदवार आपल्याला पक्षाचे तिकीट मिळावे म्हणून मुंबई दिल्ली वाऱ्या करत आहेत. महाराष्ट्रातही काही मतदारसंघामध्ये उमेदवारी मिळवण्यासाठी चढाओढ लागली आहे. सातारा लोकसभेसाठी उमेदवारी मिळावी यासाठी राज्यसभेचे खासदार उदयनराजे यांनी प्रयत्न सुरू केले आहेत. अमित शहांना गळ घालण्यासाठी उदयनराजे दिल्ली दरबारी जाऊन बसले आहेत. सलग 3 दिवसांपासून दिल्लीत ठाण मांडून असतानाही अमित शहा यांनी अद्याप त्यांना भेट दिलेली नाही. अशातच आता भाजपाचे नेते आणि उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचे निकटवर्तीय समजले जाणारे नरेंद्र पाटील यांनी साताऱ्याच्या उमेदवारीवर दावा ठोकला आहे. भाजपाने मला या ठिकाणी संधी द्यावी अशी मागणीच त्यांनी केली आहे.
Majha Solapur News Channel like करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. माझं सोलापूर न्यूज चॅनेल.